ऑफिसच्या डब्यासाठी ओल्या राजमाची भाजी मी बनवते. ओला राजमा म्हणजे काय, ज्या मार्केटमध्ये आपल्याला राजमाच्या शेंगा मिळतात त्याचे दाणे काढून कुकरमध्ये मी याला 2 शिट्ट्या देऊन शिजवून घेतले. सुक्या राजमाची जर भाजी बनवायची असेल तर त्याला रात्रभर भिजत ठेवायचं आणि कुकरमध्ये त्याला 4 शिट्ट्या देऊन घ्यायच्या. कढईमध्ये इथे मी तेलामध्ये जी पळी असते त्या पळीने 1.5 पळी तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं घातलं. त्याच्यानंतर काही खडे मसाले घातलेत. त्याच्यामध्ये मी 4 मिरी, 2 दालचिनीचे तुकडे, 3 लवंग, तमालपत्र हे घालून 2 ते 3 सेकंद परतून घेतलं. चॉपरमध्ये एक मोठा कांदा मी बारीक चॉप करून घेतला होता, तो देखील याच्यामध्ये मी घालून परतून घेते. कांदा पटकन भाजावा म्हणून याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्याने कांदा लवकर मऊ होतो आणि मग तो फोडणीमध्ये चांगला भाजतो. बघू शकताय, मीठ घातल्यानंतर कांद्याचा हळूहळू रंग बदलत आलेला आहे. कांदा आता सोनेरी व्हायला सुरुवात झालेली आहे. कांदा इथे चांगला भाजल्यानंतर मी इथे आलं लसूण किसून घेतलं होतं. ज्यावेळी मी भाजी करते त्यावेळी भाजीला लागेल इतकंच आलं लसूण मी किसून घेते. आधीच मी फ्रीजमध्ये पेस्ट किंवा हे किसून ठेवून देत नाही, कारण त्याचा फ्लेवर मग चांगला येत नाही. ताजं ताजं जर आपण हे किसून घातलं तर त्याचा फ्लेवरसुद्धा भाजीमध्ये खूप चांगला येतो. आता हे सुद्धा मी याच्यामध्ये घातलं आणि चांगलं मिक्स करून यालासुद्धा तेलामध्ये चांगलं परतून घेतलं. आता मी इथे एक मोठा टोमॅटो मिक्सरमध्ये याची पेस्ट करून घेतली होती, तो देखील घातला आणि या टोमॅटोचा कच्चापणा कमी होईपर्यंत हे देखील आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आता हळूहळू याला तेल सुटायला चालू होतं. तेल सुटल्यानंतर हे चांगलं परतले समजायचं. मग याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे. सुक्या मसाल्यांच्यामध्ये मी 1 छोटा चमचा हळद, धना पावडर, सब्जी मसाला, काश्मीरी लाल मी 2 चमचे घातलेला आहे आणि आपलं जे नेहमीचं लाल तिखट असतं हे आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये घालायचं आणि हे सुके मसालेसुद्धा तेलामध्ये आपल्याला चांगले परतून घ्यायचे. यालासुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचे. आता या मसाल्यांना तेल सुटलं की मग याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेला राजमा घालायचा. आता राजमासुद्धा आपल्याला या मसाल्यांच्यामध्ये मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे हा मसाला या भाजीला चांगला कोट होतो आणि मग भाजीला चव देखील चांगली येते. आता ही भाजी राजमा मी मिनिटभर परतून घेतला. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आणि भाजी शिजण्यासाठी याच्यामध्ये मी 1 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. भाजी शक्यतो करताना कधीही गरम पाण्याचा वापर करायचा, त्याच्यामुळे भाजीची टेस्ट चांगली राहते.
आता याला झाकण ठेवून आपल्याला ही भाजी 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायची. अधेमध्ये एकदा दोनदा भाजी हलवून घ्यायची, म्हणजे मसाले तळाला लागणार नाहीत. जर मसाले तळाला लागले तर भाजीला करपलेला वास येतो आणि भाजीची चव बिघडून जाते. म्हणून आपल्याला भाजी अधेमध्ये एकदा ते दोनदा हलवून घ्यायची. आता इथे आपली ही भाजी तयार झाली आहे. बघू शकताय भाजीला किती छान कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्ही वरून थोडीशी कोथिंबीर घालू शकता. पावसामुळे मला काय मार्केटमध्ये कोथिंबीर मिळाली नाही, त्याच्यामुळे मी आता याच्यामध्ये कोथिंबीर घालत नाही. ही भाजी आता खाण्यासाठी तयार झाली. ही भाजी चपाती, भाकरी किंवा भातासोबतसुद्धा खायला खूप भारी लागते. ऑफिसचा डबा करून द्यायचा असेल तर ही भाजी एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.